हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आम्ही पण मजेत. तर चला आज मी मसाला भेंडीची रेसिपी करणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मसाला भेंडी करण्यासाठी मी शेतामधली ताजी ताजी भेंडी घेऊन आलेली होती. आता भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला. तर मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते भेंडी. तर आता माझी भेंडी धुवून झालेली होती, तुम्ही बघू शकता. भेंड्या पण खूप ताज्या ताज्या होत्या. भेंड्या आता मी कापून घेते. अशा प्रकारे भेंड्यांचे दोन काप करायचे, म्हणजे मसाला व्यवस्थित मिक्स होतो भेंडीमध्ये. आता माझ्या भेंड्या इथं कापून झालेल्या होत्या सर्व, तर तुम्ही बघू शकता भेंड्या पण खूप ताज्या ताज्या होत्या, कोवळ्या कोवळ्या भेंड्या होत्या. मसाला भेंडी करण्यासाठी छोट्या छोट्याच भेंड्या घ्यायच्या, जास्त मोठ्या भेंड्या काय घ्यायच्या नाही आहे. आता मी कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी, त्यात पांढरे तीळ घेतली आहे. आता मसाला मी भाजून घेते एक एक. खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतले, हा सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे आता आपल्याला एक. आता इथं सर्व माझा मसाला भाजून झालेला आहे. तर आता कढईत तेल ठेवते गरम करण्यासाठी. भेंडी आपल्याला 5 ते 10 मिनटं वाफळून घ्यायची आहे मंद आचेवर. कढई गरम झाल्यानंतर आता त्यात मी मोहरी टाकली आहे, जिरे टाकले आहे. मोहरी जिरे छान तडतडल्यावर आता आपण त्यात भेंडी टाकून घेऊया. भेंडी छान तेलात परतून घ्यायची 1-2 मिनटं, नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचे. 5 ते 10 मिनिटांसाठी भेंडी आपण आता वाफळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला भेंडीचं वाटण तयार करून घेऊ. वाटण जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त जाडसर पण नाही करायचे, मीडियम करायचे. तुम्ही बघू शकता असं या पद्धतीने करायचे. तर आता इथं माझं वाटण तयार झालेलं आहे. मी काही गरम मसाले घेतले आहेत त्यासाठी, तर तुम्ही बघू शकता. हळद पावडर घेतली आहे, धने पावडर घेतली आहे, लाल तिखट, कांदा मसाला, कोथिंबीर मसाला आणि गोडा मसाला घेतला आहे मी. आता हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे वाटणामध्ये.
तर आता भेंडी पण छान शिजलेली होती. तर आता आपण वाटण त्यात मिक्स करून घेऊया. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. भेंडी आता परतून घ्यायची आहे. मसाला भेंडी सर्व एक मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटापर्यंत. तर आता आपली भेंडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता 5 ते 10 मिनटं भेंडी परतून घ्यायची आहे मंद आचेवर. आता भेंडी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आपली भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.